छत्रपती संभाजीनगर शहरातील महास्वच्छता अभियान अंतर्गत संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम सोनवणे हायस्कूल छत्रपती संभाजीनगर आणि महापालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या सौजन्यानं आंबेडकर नगर, फुलेनगर, गौतम नगर या परिसरात महास्वच्छता अभियानाअंतर्गत जनजागृती रॅली काढून विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला आहे.
झाडे लावा, झाडे जगवा, स्वच्छ भारत निरोगी भारत, आपली शाळा सुंदर शाळा, आपला परिसर स्वच्छ ठेवा असा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. यामध्ये महापालिका स्वच्छता निरीक्षक रमेश शेंडगे, ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे, मुख्याध्यापक संदीप सोनवणे, संस्थेच्या सचिव श्रीमती संगीता खिल्लारे यांच्यासह सर्व शिक्षकांनी आणि मनपा कर्मचारी यांनी सहभाग नोंदवून परिसर स्वच्छ केला. यामध्ये विद्यार्थ्यांच्या हातामध्ये स्वच्छतेच्या संदर्भात आणि पर्यावरणाविषयी विविध असे फलक होते. परिसर हा विद्यार्थ्यांच्या घोषणानं दणाणून गेला होता. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.